हॅलो वॉरियर्स, स्वागत आहे तुमचं काही मिनिटांची तयारी काही तासांपेक्षा भारी या आपल्या नवीन व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये आणि आपल्याच लाडक्या WARRIOR OFFICER 2.O या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण ऑलरेडी पार्ट 1 पाहिलेला आहे आणि मी तुम्हाला होमवर्क पण दिला होता. आज आपण सेकंड पार्ट पाहतोय आणि इथे सुद्धा आपण अशाच पद्धतीने एक प्रश्न आणि त्याच्या एक्सप्लेनेशनमधून खूप सगळी माहिती, खूप सगळा कंटेंट कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग आजचा जो प्रश्न आहे तो आहे, मुंबईचा गव्हर्नर डॅश डॅश याने म्हणजे 1819 ते 1927 या काळात, याच्या काळात मुंबई प्रांतात रयतवारी व्यवस्था राबवण्यात आली. तसा तर इझी प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला येतच आहे. पहिला ऑप्शन आहे प्रिंगेल, दुसरा ऑप्शन आहे एल्फिन्स्टन, तिसरा आहे विनगेट आणि चौथा आहे गोल्डस्मिथ. या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? अर्थातच याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, एल्फिन्स्टन. तर महाराष्ट्रातली रयतवारी पद्धती ही जेव्हा आपण अभ्यासतो त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळतं की मुंबईचा गव्हर्नर, त्याचा कालावधी आपण पाहिला 1819 ते 27 याच्या काळामध्ये मुंबई प्रांतामध्ये रयतवारी पद्धती जी आहे ती राबवण्यात आली. आता ही जी पद्धती होती या पद्धतीद्वारे 55% उत्पन्न जे आहे ते सरकारला देण्याबाबतची तरतूद करण्यात आलेली होती आणि त्यासोबतच हा जो दर होता तो 30 वर्षांसाठी ठरवण्यात आलेला होता. फॅक्ट आहेत, भूसुधारणा हा आयोगाचा एक आवडता टॉपिक आहे, त्यामुळे ही गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या संदर्भाने जेव्हा प्रश्न येतात तेव्हा तो डाटा आपल्याला बऱ्याचदा माहिती नसतो आणि मग कुठेतरी ते प्रॉब्लेमॅटिक होतं. तर 1824 ते 28 या कालावधीमध्ये जमिनीचं सर्वेक्षण करण्यात आलेलं होतं आणि ते केलेलं होतं प्रिंगल यांनी. याच्यावरचा प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यासोबतच 1835 मध्ये भूमी सर्वेक्षणाचा अधीक्षक होता लेफ्टनंट विनगेट, म्हणजेच भूमी सर्वेक्षण केलेलं होतं लेफ्टनंट विनगेट यांनी आणि या 1835च्या भूमी सर्वेक्षणाचा अहवाल 1847ला सादर करण्यात आला. या अहवालावरती विनगेट, त्यानंतर कॅप्टन डेव्हिडसन आणि गोल्डस्मिथ यांच्या सह्या सुद्धा होत्या. तर या तिघांची नावं लक्षात ठेवा, एखादा प्रश्न या रेफरन्सनी नक्कीच बनू शकतो. आता ही जी रयतवारी पद्धती होती महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आलेली, ती महाराष्ट्रामध्ये यशस्वीपणे राबवण्यासाठी एल्फिन्स्टनने काय केलेलं होतं, मुंबई इलाक्यामध्ये अधिकाऱ्यांची एक साखळी तयार केलेली होती आणि याच्यामध्ये जिल्हाधिकारी जो आहे याचं स्थान महत्त्वाचं होतं. ठीक आहे, जिल्हाधिकारी याचं स्थान महत्त्वाचं होतं. तालुका पातळीवरती जर विचार केला आपण तर तालुका पातळीवरती मामलेदार नेमण्यात आलेले होते. तर ही काही महत्त्वाची माहिती होती, तुम्हाला रयतवारी पद्धतीबद्दल इतकी माहिती असायला पाहिजे. ज्या पद्धतीने आपण यापूर्वीच्या पार्टमध्ये सुद्धा एक क्वेश्चन दिला होता, सेम तसाच आजच्या टॉपिकचा तुमचा जो होमवर्क आहे तो हा आहे की कायमधारा त्याच्यानंतर रयतवारी आणि महालवारी या ज्या तीन पद्धती आहेत महत्त्वाच्या, या पद्धती कोणत्या वर्षी म्हणजे कोणत्या साली सुरू झाल्या आणि त्यांचे जनक किंवा महत्त्वाचे अधिकारी कोण होते हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवणार आहात. ठीक आहे, जर हा छोटासा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअरसुद्धा करा आणि त्यासोबतच असेच व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.